नमस्कार मित्रांनो, मी धनंजय तनिष्का फिल्म्सतर्फे. आज आपण DaVinci Resolve मध्ये टेक्स्ट प्लस हा इफेक्ट कसा कस्टमाइज करायचा हे आपण पाहणार आहोत. हा इफेक्ट असा आहे की याच्यामध्ये एंडलेस पॉसिबिलिटीज आहेत. आपण अशा पद्धतीचे इफेक्ट ह्याच्यामध्ये क्रिएट करू शकतो की आपण विचार सुद्धा केला नसेल. तर हे जर का तुम्ही शिकले तर DaVinci Resolve मध्ये ऑलरेडी जे काही प्रिसेट दिलेले आहेत ते तुम्ही इझिली कस्टमाइज करू शकता. तर आज आपण शिकू टेक्स्ट प्लस. तर हे पहा, हा जो टेक्स्ट प्लस आहे तो मी इथं ऑलरेडी घेतलेला आहे आणि त्याच्यावर टेक्स्ट टाईप केलेला आहे सबस्क्राईब अस. ठीक आहे, तर आता ह्याच्यामध्ये इथून आपण फॉन्ट सिलेक्ट करू शकतो, बेसिक आहे, आणि मग ह्याच्यामधून टाईप लाईट, रेग्युलर वगैरे, सेमी बोल्ड, इटॅलिक वगैरे बरंचसं. इथून आपण कलर सिलेक्ट करू शकतो आणि साईज. तर हे पहा, हे साईज अशा पद्धतीने सिलेक्ट केली आणि हे पहा, हे ट्रॅकिंग आहे. तर ट्रॅकिंग म्हणजे अशा पद्धतीने थोडं हे असे टेक्स्ट लांब जवळ जातात कॅरेक्टर्स वगैरे. तर ह्याच्यामुळं काय होतं, थोडा सिनेमॅटिक लुक येतो. तर आपण ह्या ट्रॅकिंगचा वापर करू शकता. मी साधारणतः एवढं ठेवलं पहा. तर आता खाली गेल्यानंतर हे व्ही अँकर, व्ही जस्टिफाय ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आता काय वापरायची गरज नाहीये. तर हे पहा, हा राईट ऑन इफेक्ट, हा राईट ऑन इफेक्ट आपण आता पाहू. राईट ऑन इफेक्ट म्हणजे काय, आपण असं काहीतरी टाईप करतो आणि एक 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 वर्ड येत जातो, तर तो इफेक्ट आपण आता देऊ. तर साधारणतः इथपर्यंत आपण आलो आणि हे झिरो केलं, ह्याच्यावर डबल क्लिक केलं आणि हे रिसेट केलं. तर आपण इथं आलो आणि हे झिरो केलं. आता इथं की फ्रेम दिला आणि साधारणतः प्ले करू. हा, एवढ्या टायमिंगमध्ये ते लाईन पूर्ण लिहून झाली पाहिजे. तर आता आपण हे प्ले करून पाहू. तर हे पहा, तर अशा पद्धतीने. पण ह्या राईट ऑन इफेक्टला जर का त्याच्याबरोबर साऊंड इफेक्ट आला तर तो अजून खूप छान वाटतो पाहायला, ऐकायला. साऊंड हा खूप इम्पॉर्टंट असतो, तर आपण साऊंडचा वापर अवश्य केला पाहिजे प्रत्येक इफेक्टला. तर हे पहा, साधारणतः आपला टेक्स्ट कुठं आल्यावर पूर्ण होतं तिथपर्यंत आपण साऊंड द्यायचा. इथं आलं की इथं आपण साऊंड कट केला आणि हे सिलेक्ट करून बॅकस्पेस दाबून ते डिलीट केलं. आता पहा, तर अशा पद्धतीने हा राईट इफेक्ट आला. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊ. तर हे खाली टॅब स्पेसिंग वगैरे हे काय आता पाहिजे आपल्याला गरज नाहीये. पुढे लेआउट, हे ट्रान्सफॉर्म, शेडिंग वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत. तर लेआउट आपण आता पाहू. तर इथं खाली आलं, आता ह्याच्यामध्ये हे हे पहा, X Y Z, X Z Y, Y X Z असे बरेचसे ऑप्शन दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक्स वेगळी व्हॅल्यू आहे, वायची वेगळी व्हॅल्यू आहे, झेडची वेगळी व्हॅल्यू आहे. तर हे पहा, आता एक्स म्हणजे काय करतो, तो हॉरिझॉन्टल जो इफेक्ट असतो तो देतो, त्यामुळे ह्याचा काय आपल्याला स्पेशल इफेक्ट दिसणार नाही. पण वाय पहा, हे पहा, हे म्हणजे पूर्ण असा टर्न झाला. आणि झेड पहा, हे पूर्ण गोल फिरलं गेलं. तर हे आपण की फ्रेम देऊन आपण वापरू शकतो. पण हे पाहण्याआधी आपण आता पुढचा इफेक्ट पाहू. हे तर बेसिक झाला.
आता ट्रान्सफॉर्म मध्ये जाऊ. ट्रान्सफॉर्म मध्ये हे पहा, कॅरेक्टर, वर्ड्स, लाईन. कॅरेक्टर म्हणजे एबीसीडी, वर्ड्स म्हणजे सबस्क्राईब आणि लाईन्स म्हणजे पूर्ण लाईन सबस्क्राईब अस. तर प्रत्येकाला आपण वेगवेगळा इफेक्ट देऊ शकतो. आता आपण कॅरेक्टर सिलेक्ट केलं आणि सेम सेटिंग आहेत मग एक्स वाय झेड. आता हे पहा, एक्स म्हणजे हॉरिझॉन्टल लाईन आहे, त्याला काही जास्त फरक पडणार नाही, पण वाय मध्ये पहा कसा फरक दिसेल. हे पहा, म्हणजे प्रत्येक कॅरेक्टर हे असं गोल फिरताना दिसतं. हे पहा, वाय वर डबल क्लिक केलं आणि झेड म्हणजे पहा, एक मिनिट, वाय वर डबल क्लिक करू आधी आपण, हा, आणि झेड म्हणजे प्रत्येक कॅरेक्टर असं गोल फिरतो. तर साधारणतः इथपर्यंत आलो आणि आपल्याला झिरो व्हॅल्यू ठेवायची आहे, त्यामुळे इथं की फ्रेम सिलेक्ट केला आणि स्टार्टिंगला गेलो आपण आणि वायचे आपण काहीतरी व्हॅल्यू हलवली. आता प्ले करून पाहू. हे पाहिलं आपण किती सुंदर इफेक्ट आलेला आहे. तर ह्या अशा पद्धतीने, तर आपण आता ह्या ॲरोवर क्लिक करू आणि मागच्या की फ्रेमवर जाऊ. आता झेडचा इफेक्ट आपण देऊ. इथं आल्यावर आपल्याला डिफॉल्ट व्हॅल्यू पाहिजे, त्यामुळे इथं झिरो ठेवला आणि सुरुवातीला जाऊन आपण ह्या काहीतरी इफेक्ट दिला. आता प्ले करू. ह्या तर अशा पद्धतीने हे खूप एंडलेस पॉसिबिलिटी आहेत. एक्स झेड वाय वगैरे, झेड एक्स वाय, हे बरंच काय काय ह्याच्यामध्ये तुम्ही जसं जसं प्रॅक्टिस करताल तसं तसं या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात येतील. तर आता आपण हे सर्व परत रिसेट करू. कॅरेक्टर झालं, आता वर्ड. वर्ड म्हणजे सेम जो इफेक्ट एबीसीडी ला येत होता तो आता वर्डला येणार. म्हणजे हे पहा, आता अस वेगळं हलतंय, सबस्क्राईब वेगळं हलतंय अशा पद्धतीने. किंवा झेडवर झेडवर क्लिक केलं तर अस वेगळा रोटेट होतोय, सबस्क्राईब वेगळा रोटेट होतोय, हे अशा पद्धतीने. ह्याला पण आपण मी मागाशी सांगितल्याप्रमाणे की फ्रेम अप्लाय करा आणि खूप वेगवेगळे इफेक्ट त्याला आपण देऊ शकता. झेडवर डबल क्लिक केलं आणि रिसेट केलं आणि खाली लाईन सेम. मग आता जे काही आपण इफेक्ट देणार ते पूर्ण लाईनला येणार. ठीक आहे. तर आता ह्याच्यामध्ये शीर, तर साधारणतः आपण साधारणतः असा इफेक्ट एक दिला, म्हणजे आपण एक इटॅलिक इफेक्ट देऊ शकतो. हे पहा, हे इकडच्या साईडला तो इफेक्ट जातोय, इटॅलिक पण येतोय, नंतर इकडे येतोय. तर अशा पद्धतीने आपण तो देऊ शकतो. मग वाय म्हणजे पूर्ण वर्डच असा झाला. जर का आपण आता इथं वरती जाऊन हे केलं, कॅरेक्टर सिलेक्ट केलं, हा, तर आता अरे यार एक मिनिट, वर्ड हा परत रिसेट केला आपण आणि आता आपण वरती जाऊन कॅरेक्टर सिलेक्ट केलं.
प्रत्येक कॅरेक्टर हे असं हॉरिझॉन्टली झालं पहा. तर हे एंडलेस पॉसिबिलिटीज आहेत, हे सगळं तुम्ही प्रॅक्टिस करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल सगळं. ठीक आहे, आता शेडिंगमध्ये जाऊ. शेडिंगमध्ये हे आता वेगवेगळे दिलेत one two three four five six seven eight nine ten. इथं एनेबल डिसेबल आपण हे करू शकतो. हां ठीक आहे. तर आता ह्याच्यामध्ये मग हे ऑपोसिटी, ही ऑपेसिटी वगैरे कमी जास्त करण्यासाठी, ठीक आहे. आता हे ब्लेंडिंग मोड, ब्लेंडिंग मोड आपल्याला भविष्यात कळतीलच तुम्हाला. आता हे टाईप दिलेलं आहे पहा, सॉलिड इमेज ग्रेडियंट. आपल्याला जर का ग्रेडियंट इफेक्ट द्यायचा आहे तर हा ग्रेडियंट इफेक्ट आला. आता जर का आपल्याला ब्लॅक कलरवरून वेगळा कलर का सिलेक्ट करायचा आहे तर ह्या ॲरोवर क्लिक केलं, हा कलर सिलेक्ट केला आणि साधारणतः रेडकडे गेलं. हा थोडाफार रेड, अरे ओके, हा इथे यायला, ओके ठीक आहे. हा हे पहा, हा रेड इफेक्ट आला. आता इकडचा व्हाईट आपल्याला चेंज करायचा आहे तर ह्या व्हाईटवर क्लिक केलं आणि साधारणतः ग्रीनवर गेलं आणि ह्यातला आता कुठली व्हॅल्यू घ्यायची, ही व्हॅल्यू घेतली. तर हे पहा, हे अशा पद्धतीने आपण त्याचे कलर बदलू शकतो. आता हे आर जी बीकडे आपल्याला पाहायची गरज नाही आहे जास्त. आता ह्याच्यामध्ये हा सॉफ्टनेस पहा, हा सॉफ्टनेस हे पहा, म्हणजे थोडाफार ब्लरनेस पण आपण आपण त्याला देऊ शकतो. परत वायवर गेलं, मगाचा एक्स जो होता तो हॉरिझॉन्टली ब्लर ब्लर झाला होता, आता वाय म्हणजे व्हर्टिकली ब्लर झाला. तर अशा पद्धतीने, आणि थोडं ग्लो वगैरे दिला आपण. तर ग्लोचा तर आता काय असं जाणवत नाहीये, पण तुम्ही प्रॅक्टिस करताना तुम्हाला लक्षात येईल की वेगवेगळ्या इफेक्टमध्ये कशा पद्धतीने तो असर येतोय. आता हे पोझिशन वगैरे नाही, ह्याच्यामध्ये तर आता काही गरज नाही. हा रोटेशन हे पहा, सेम तशा पद्धतीचं हे रोटेशन, हे सगळे तुम्ही वेगवेगळे ट्राय करून पहा. शीर म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणेच, ठीक आहे. हा हे ग्रेडियंट जे घेतलं तर आपण आता हे इमेज घेऊ. हे इमेज सिलेक्ट केलं आणि इथं इथं आता आपण टूलमध्ये गेलं आणि क्लिप क्लिप सिलेक्ट करायची, म्हणजे आपण फोटो लावू शकतो टेक्स्टमध्ये. हा क्लिप सिलेक्ट केली, ब्रॉज केलं आणि आता आपल्याला कुठला फोटो घ्यायचा आहे तो साधारणतः आपण आता घेऊ. तर हा फोटो घेतला, हे पहा टेक्स्टच्या आतमध्ये तो फोटो अप्लाय झालेला आहे. तर आता हे कशा पद्धतीने हे वर्क होतं हे पण आपण आता पाहू. हे मॅपिंग लेवल म्हणजे प्रत्येक कॅरेक्टरला फुल इमेज, हे पहा म्हणजे जो ऍक्च्युअल जो इमेज होता तो पूर्ण ह्या स्क्रीनमध्ये आला आणि तो फक्त मागं बॅकग्राऊंडला हे झाला. फुल इमेज टेक्स्ट म्हणजे फक्त तो टेक्स्ट पुरताच हे झाला.
आणि नंतर लाईन, नंतर वर्ड, हे अशा पद्धतीने आपण करू शकतो. हे फुल इमेज दिसायला चांगलं दिसते. तर हे अशा पद्धतीने आपण हे टेक्स्टच्या बॅकग्राऊंडला इमेज लावला, ठीक आहे. आणि मग जर का आपल्याला हे असलं काही नको असेल तर सरळ इमेजवर क्लिक करायचं आणि सॉलिड कलर कलर घेतला आपण आणि मग हवा तो कलर घेतला आणि त्याच्यामध्ये तो इफेक्ट दिला. हे अशा पद्धतीने. आता पुढे गेल्यावर वन झालं, आता टू टू घेतलं आणि हे एनेबल केलं. आता ह्याच्यामध्ये तुम्ही अजून सगळं पाहू शकता की ह्याच्यामध्ये काय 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 वेगवेगळे इफेक्ट आहेत. आपण एक काम करू, आधी वन वर जाऊ आणि ह्याचा कलर जरा वेगळा ठेवू, ठीक आहे, किंवा आपण हे इमेजेस ठेवू, म्हणजे अजून हां ही इमेजेस ठेवली. आता आपण टू वर जाऊ, टू आपण एनेबल केलेले आहे आधीच. आता ह्याच्यामध्ये पहा हे वेगवेगळे बॉर्डर स्ट्रोक येत आहेत त्याला. तर ह्याच्यामध्ये परत आपण आता ते सेट तेच करू शकतो, इमेज ग्रेडियंट वगैरे, ग्रेडियंट सिलेक्ट केलं आणि मग आपण आता एक मिनिट, आपण सर्वात आधी हे बॅकग्राऊंड कलर बदलू ह्याचा. तर बॅकग्राऊंड कलर बदल बदलण्यासाठी आपण ह्या जनरेटर्सवर गेलो आणि हा सॉलिड कलर घेतला. ह्या सॉलिड कलरमधून आपण एक व्हाईट कलर घेऊ, म्हणजे आपल्याला हे सगळं लक्षात येईल व्यवस्थित. परत टेक्स्टवर गेलो, हां टू आहे, ओके ठीक आहे. हा थोडा स्ट्रोक आहे. हे पहा, हे अशा पद्धतीने आपण प्रत्येक ह्याला हे सगळं करू शकतो. आणि साधारणतः हे कॅरेक्टर टेक्स्ट, हे पहा पूर्ण एक स्क्वेअर तयार झाला त्याला, लाईन ते सेम ॲज it is राहणार, वर्ड आता प्रत्येक वर्डला तो स्क्वेअर तयार झाला. हे वेगवेगळे इफेक्ट आपण देऊ शकतो. हे सगळे प्रॅक्टिसनीच आपल्याला सगळं लक्षात येईल. आता थ्री मध्ये गेलो आणि हा आता एनेबल केला, हा एनेबल केला आणि मग आता हे पाहिलं, हे पहा आता हा जो केला त्यामुळं एक शॅडो क्रिएट झालेली आहे टेक्स्टच्या मागं. अरे आपण हे उलट करून ठेवलेलं त्यामुळे तसं दिसतंय, बट ठीक आहे चला काही हरकत नाही. आणि मग हे अशा पद्धतीने ही थिकनेस वगैरे आपण ऍडजस्ट करू शकतो. हे पहा त्याची थिकनेस, जो काही स्ट्रोक आहे त्याची थिकनेस, किंवा इथं आपण केलं तर तो डायरेक्ट खूपच स्ट्रॉंग शॅडो येते. मग ह्याच्यामध्ये राऊंडनेसपणा आपण करू शकतो. हे पहा राऊंडनेसपणा आला मागच्या शॅडोला, किंवा वेगवेगळे सर्कल आपण तयार केले. हां तर आपण एक काम करू, सर्वात आधी आपण परत जाऊ आणि हे जे आहे ते सरळ करू टेक्स्ट आपले. हां तर हे टेक्स्ट सरळ केलेले आहेत.
तर हा जो स-, प्रत्येक कॅ आपण काय केलेलं आहे, वरती कॅरेक्टर सिलेक्ट केलेले आहेत, इकडं खाली कॅरेक्टर सिलेक्ट केलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाला असा एक स्क्वेअर आलेला आहे, बॉर्डर आलेली आहे. तर त्याचा आपण थिकनेस इथून ऍडजस्ट करू शकतो आणि या डबल क्लिक केलं की हे केलं. आता हे आउटसाइड ओनली, हे परत वेगळे इफेक्ट देऊ शकतो. जॉईन स्टाईल म्हणजे शार्प एजेस पाहिजे का सर्कल पाहिजे किंवा गॅप पाहिजे, हे अशा पद्धतीने. पण आता हे पहा, हे लाईटली लक्षात येईल पहा तुम्हाला, एकदम बारीक तिथं बघितलं ना की काय इफेक्ट येतो तो लाईटली लक्षात येईल. आता लाईन्स स्टाईल, आता ह्याच्यामध्ये पण आपण हे डॅश दिले. एक मिनिट, मी ना हे सिलेक्ट करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके ठीक आहे. आता हे हां ठीक आहे. तर हा पहिला ए सिलेक्ट केला. आता ह्याच्यामध्ये आपण इमेज पण मागच्या साईडला टाकू शकतो. मागाशी जशा पद्धतीने टाकला सेम त्याच पद्धतीने आपण वेगळा इफेक्ट टाकू शकतो साधारणतः. ठीक आहे. तर हे एवढं तर काही लक्षात येणार नाहीये इमेज वगैरे, कारण ते शॅडोमध्ये राहतं ते, त्यामुळे आपण इथं ग्रेडियंट टाकण्याचा प्रयत्न करू. ग्रेडियंट, आता वेगवेगळे कलर आपण इथं सिलेक्ट करू. रेड घेतला, ओके. हे पहा, जी शॅडो दिसतीये ती थोडी रेडिश झालेली आहे. तर अशा आपण वेगवेगळे इफेक्ट देऊ शकतो. तुम्हाला जो कुठला इफेक्ट आपल्याला योग्य वाटतोय तो इफेक्ट तुम्ही द्या. मी फक्त हे आत्ता फक्त सांगण्यासाठीच करतोय हे सगळं. कुठलेही रँडमली मी सिलेक्ट करतोय. हा ब्लॅकच चांगला दिसतो, ठीक आहे. हा, तर ह्याच्यामध्ये परत आपण आता हा सॉफ्टनेसपणा देऊ शकतो. हे पहा, हे कसं दिसतंय. हा एक्स म्हणजे हॉरिझॉन्टली सॉफ्टनेसपणा आला त्याच्यामध्ये, वाय म्हणजे व्हर्टिकली सॉफ्टनेसपणा आला त्याच्यामध्ये. हे थोडा ग्लो, हे पहा. हा, आता जी शॅडो होती ती ग्लो होती, म्हणजे अजून थोडी डार्क होण्याचा प्रयत्न करते ती. हे पहा, हे अशा पद्धतीने. आता आपल्याला किती ग्लो द्यायचा, काय ग्लो द्यायचा तो तुम्ही ह्याच्यामध्ये करू शकता. मग ब्लेंड, मग तो मागच्या बॅकग्राऊंडमध्ये काय किती ब्लेंड व्हावा, कशा पद्धतीने ब्लेंड व्हावा, अशा पद्धतीने. ब्लेंड म्हणजे थोडक्यात की तो ऑपॅसिटी त्याची तो ऍडजस्ट करतो आणि मागच्या बॅकग्राऊंडमध्ये तो ऍडजस्ट होण्याचा प्रयत्न करतो. आता हे पोझिशन वगैरे सगळ्या त्याच गोष्टी आहेत. हे सगळं जस जसं तुम्ही हे पहा, मेन ह्याच्यापासून ती शॅडो थोडी हलतीली हलती आहे. तर हे पहा, आपल्या मेन वर्ड पासून ती शॅडो हलती आहे थोडी. ठीक आहे. आता फोर मध्ये गेलं, तो परत एनेबल केला. हे सगळे वेगवेगळे इफेक्ट आहेत, तुम्ही हे सगळे ट्राय करा. तुम्हाला जस जशी गरज वाटेल तसं तुम्ही ते अप्लाय करू शकता. सगळ्या सेम सेटिंग आहेत, फक्त त्याच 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 परत रिपीट होतात आणि वेगळ्या पद्धतीने रिपीट होतात. लाईन आणि मग टेक्स्ट. आता आपण ह्याच्यामध्ये वर्ड, परत कॅरेक्टर. आता ह्याच्यामध्ये का काय काय सेटिंग ठेवायची त्या तुम्ही ठरवा आणि अशा पद्धतीने एंडलेस पॉसिबिलिटी आपण ह्याच्यामध्ये क्रिएट करू शकतो. तर हे पहा, आता परत एकदा आपण तीन मध्ये गेलो आणि आपण एक हॉरिझॉन्टल इफेक्ट देऊ त्याला.
सॉफ्टनेसपणा, हा वाय नको द्यायला. ठीक आहे, आपण आता परत टेक्स्टमध्ये जाऊ आणि ह्याची साईज थोडी वाढवू, म्हणजे तुम्हाला आता हे दिसायला व्यवस्थित दिसेल. ओके, ठीक आहे. तर हे पहा, आता प्ले करून पाहू फायनल आपला कशात पद्धतीने तयार झालेला आहे. हे मी बेसिक तुम्हाला सांगण्यासाठी हे बनवलेले, ह्याच्यामध्ये अजून बरंच काही करता येतं. हे आता प्राथमिक नॉलेज तुम्हाला लक्षात आल्यानंतर तुम्ही अजून ह्याच्यामध्ये बरंच काय काय ट्राय करू शकता. तर नक्की ट्राय करा आणि सुंदर असे टेक्स्ट इफेक्ट बनवा तुमच्या यूट्यूब व्हिडिओसाठी, शॉर्ट फिल्मसाठी. आणि फिल्म मेकिंगमध्ये मास्टर होण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Thank you.